जे काय अतिरिक्त लोक आहेत ज्यांचे नावं नाही तर त्याच्यावर
ज्याचं कार्ड आहे त्यालाच द्या,
नाही नाही, ज्याला
थंब,
नाही त्याला देऊ नका.
मिळतंय तेवढाच द्यायचाच नाही.
त्यांना अजिबात देऊ नका त्यांना.
ज्याला जेवढा मिळतंय तेवढाच
हा
ज्याला मिळतंय त्यालाच द्या.
माल द्यायचा त्यांना, काही हरकत नाही.
तर तात्या काय करायचं, वारंवारच यायला लागलं. जे काय ते आमचे
हा, उगाच
हा त्यांनाच द्या, बाकीच्या लोकांना द्यायची आवश्यकता नाही.
म्हणतात ना बंद करा.
आम्ही करणारच ना.
ऐका ऐका, तर आता जे काय आपल्या महिन्याला येते, गेल्या महिन्यात आलंय, आठ दिवस काय तुम्ही इथं चालू ठेवा आणि तेवढं संपलं की ज्या दिवशी संपलं, आता मी आलो
त्या दिवशी त्या आठ दिवस बी नाही, एका दिवसात संपलं तर संपू द्या ना.
नाही नाही, आणि जर इथं मशीन चालू नसली, थंब नाही लागला तर काही अडचण नाही. तेवढं राशन ज्यांचं येतंय तेवढंच वाटा.
हा,
तेवढंच वाटा.
हा, काहीच गरज नाही कुणाला बळच थंब लावून त्याच्या घरी जाऊन अंगठे घ्यायची. त्यांना इथं येऊन द्या म्हणा, आणि बाकी जेवढं राशन येईल तेवढंच वाटायचं. चार लोकांचं आलं चार
जायचीच गरज नाही
चार लोकांचं वाटायचं, बाकीचं काय
लोकांचं आलं, चाळीस लोकांचं आलं तर चाळीस लोकांचं वाटायचं.
जाऊ दे जरा, काय होईल समजा शंभर लोक आहेत, शंभर लोकांमध्ये ऐंशी लोकांना मिळाले, वीस लोकांना मिळालं नाही, तुम्ही काय करू शकणार
उलट आपल्याला व्यवस्था कमी इथं बसायचंय, लोकांना सांगायचं आपलं ग्रुप टाकून. हा, नाही काय अडचण नाही, दहा टक्के लोकांना मिळावे, काहीच अडचण नाही.
त्याची काय अडचण
ज्या लोकांना आवश्यकता त्यांना मिळावं.
बरं, आता ऐंशी लोक पुढच्या वेळेस माल येत नाही ते सांगा.
नाही येऊ दे, काय करायचं का त्याला रे?
नाही नाही, बरं सांगायचं नाही.
आपले हे बघ करायचं असते, त्याचं काय
नाही उलट ओके. नाही नाही, जे नाही आला तर
म्हणजे येत नाही का
काय
त्याच्यानंतर बघू आपण.
पुढे इतके?
गावगाव तीच आहे का चालायलेलं गावाला?
हा,
त्या सतरा गाव आली, माल नाही, झिरो आलाय, त्याचं कोण
नाही, वाटप नाही केल्यावर येत नाही का तुम्ही?
नाही नाही, ती नाही नाही ठीक आहे, झिरो नाही ना.
काय करणार आहे?
ट्रान्झॅक्शन कमी झाले की माल पुढच्या वेळेस
अरे हो ठीक आहे ना, झिरो येऊ दे, काय अडचण नाही. त्यावेळेस तर आपण सांगतो ना झिरो आलाय.
जेवढा आलाय तेवढा पुढे टाकायचा.
एक महिना तसं होते, लोकांना लक्षात येईल ना.
हा, कळलं की झिरो आल्यावर. हा,
मला म्हणायचं आता जानेवारीमध्ये तुम्ही वाटप केलंय आणि शंभर पैकी ऐंशी लोकांना मिळाले, वीस लोकांना मिळालं नाही, मग पुढच्या वेळेस तुम्हाला कमी येईल कोटा, जे काय ऐंशीचा येईल का
आता जानेवारी वाट
नाही तेवढ्याला येणार तेवढ्याला द्यायचं, तेवढंच द्यायचं.
ऐंशीच येईल. आणि त्यावेळेस तुम्ही का तुमच्या घरातून देणार आहेत का?
हा, आणि त्याच्यात बी तूट आहे.
तुम्ही सांगू शकाल का बाबा आलं नाही, कमी आलंय, एक त्यावेळेस तर लोकांना कळेल ना.
हा तसं आहे.
ठीक आहे. हा, नाही काय अडचण नाही, जेवढं आहे तेवढंच द्यायचं आहे.
मग पुढच्या वेळेस पासून
फक्त एवढंच आहे की आपल्याला रेग्युलरली दर महिन्याला द्यायचं आहे.
कारण हा विषय सतत वाढत चालला, त्यापेक्षा
बरं, आता ही जानेवारी महिन्याचं ट्रान्झॅक्शन झालं, फेब्रुवारी महिन्यात चलन तुमच्यापाशी दिलं जाईल. जेवढा माल आलाय तेवढा तुमच्या समोर वाटला जाईल. ज्यांना कमी पडला ती बघून हा लक्ष ठेवा.
हो, तेवढाच विषय.
मान्य आहे का बाबा तुम्हाला?
ज्यांना कमी पडला त्यांना कमी पडल.
का हा
तुम्ही काल बोलला तेच कळालं नाही आम्हाला.
हो का?
तुम्हाला या बी पुढे कळायला.
हो पिंट्या, हो भैया गं बस.
मोठ्याने बोला. आणि विषय भरकटू नका दुसरीकडे,
तुला माहिती आहे का तू येऊन सांग जरा, सांग त्याला.
मध्ये बोलू नका दुसरे.
नाही नाही सांग ना किती येतं
गाव गाव करू नका दुसरे.
आता सांगितलेलं.
सांगा तुम्ही. नाही नाही सांगायचं, तुम्ही सांगा समजून एकदा, सगळे ऐकू येण्या पलीकडे मोठ्या आवाजात.
हो का? त्यांचं म्हणणं आहे आपल्या धनेगावात लोकांचे समजा त्यांच्याकडे जी काही ऑनलाईन नोंदी आहेत, गृहीत धरला आम्ही उदाहरण बरं का, शंभर लोक असतील, शंभर लोकांचे समजा ते काय थंब लागले, त्याच्यापैकी या जानेवारी महिन्यात जे काय आज माल येईल अखेरपर्यंत तो फेब्रुवारी महिन्यात वाटप केला जाईल. आठ दिवस दुकान चालू राहील आणि त्याच्यानंतर समजा त्याच्यापैकी वीस लोकांना तिथं थंब नाही लागला, त्याच्यापैकी वीस लोकांना कमी मिळाला, त्या कमी मिळाल्याची ज्याला मिळालं नाही ते जिम्मेदारला राहतील.
नाही, ठीक आहे ना, त्याचा दोष आहे.
होय सरपंच?
ज्याला नाही लागणार
अंगठा नाही लागला ते अपडेट करील, त्याचा माल पुढच्या महिन्यात मिळेल.
आणि
हा,
जात कुठंच नाही त्याचा माल, माल त्याचा जात नाही.
आता मी बारकाईनं अभ्यास केलाय काय गोष्टी. आम्हाला कसं आहे ते गाव लेवलवर मिटावं हा विषय होता, समजा एखाद्या व्यक्तीचा मी आता कॅम्पवरलं एक दोन तीन ती भैया सारखं माझ्या संपर्कात आहे, काय काय व्यक्ती त्यांची प्रोसिजरच करत नाही. त्याची सिस्टीम कसं आहे, तीन महिने किमान तीन महिने तर आपल्याला तिथं आपल्याला थंब दिल्यानंतर तुमचं रेग्युलर याच्यामध्ये नाव राहते. काय लोक जाणीवपूर्वक त्यांच्याकडे येत नाहीत, त्याच्यामुळं पुन्हा राशन नाही मिळालं, तेच लोक म्हणतात आम्हाला राशन का दिलं नाही.
नाही, टेक्निकली बाजू
तसं नाही ना त्याला
हा हा
समजती लोकाला. ऐका साहेब, ते समजतंय.
संबंधच नाही ना त्याचा
जर त्याचा अंगठा नाही लागला, नाही येईल तर त्याला तुम्ही तहसीलला जा म्हणू शकता, तो मिळा नाही.
नाही नाही
हा मिळाल.
पण तुम्ही असं आज आज असं या कोणत्या माणसाला म्हणू नका की तुझं येणार नाही, असं ते होणार नाही.
आणि आज म्हणणार नाही आम्ही.
ऐका, या महिन्यात जर त्याने नाही घेतलं तर ते राशन त्याचं पुढच्या महिन्यात मिळतंय, हे बी त्यांना सांगा.
हा हा
असं काही एक महिन्यात ते नसला गावात आणि त्याचा नाही झाला तर त्याला दुसऱ्या महिन्यात मिळतंय, ते बी खरं आहे. त्याला स्टॉक पुढं वाढून मिळतंय, हे बी खरं आहे. तुम्ही आता फक्त एक करा की तुमची जी प्रक्रिया आहे ते फक्त करा, बाकीचं काही नाही. ज्या महिन्यात येईल ते समितीला मेसेज यावे असं एक अर्ज द्या, अं, समिती
समिती स्थापन करायची.
समिती तयार करा ना,
स्थापन करून.
हा चला,
आणि आनंदाचा शिधा, जे रामनवमीला आनंदाचा शिधा मिळालाय ते आपल्या गावाला मिळालाय काही सांग.
आजच करा समिती.
नाही, तो अजून आलेलाच नाहीये.
हम्म, तेच ते
ते दक्षता समिती तुमच्याकडे फॉर्मॅट असेल, पुन्हा अध्यक्ष घ्यायचं सचिव
रामनवमी ते रामनवमीपर्यंत तो येणार आहे. अं, महाकाल राम जन्मभूमी ते अं, शिवाजी महाराज जयंती याच्यामध्ये येणार आहे.
तलाठीकडे आहे का?
मध्ये येणार
समिती तयार करा आणि अध्यक्ष निवडून टाका लगेच gramsabha.
हो का? आज काय करतो, अध्यक्षचे जे आहेत तलाठी त्याच्यावर एक सदस्य असतात आणि राशन दुकानदार
असतं. हा,
नाही नाही, आणि तलाठीला साहेबाला बी कल्पना द्या, कारण ते तहसीलमध्ये ते स्वतः उपस्थित असतात.
ते असतात. हा तर नावं आपण त्या समितीचे घेऊ आजच्या ह्याच्यामध्ये, आणि फक्त तलाठी साहेबाकडून जे फॉर्मॅट येईल त्याप्रमाणे ते अध्यक्ष सदस्य त्याप्रमाणे ते नावं टाकण्यात येईल.
सदस्यांची घ्या.
बदल एवढाच होतोय, अमुक अमुक यांचं यांचं एक नाव घेतलं त्या सदस्यात राहतील किंवा त्या वाटप समिती राहील.
नाही नाही ठीक आहे ना,
सांगा त्याचं एक एक नाव सांगा समितीत.
घ्या ना रणजित, घ्या, सगळ्या समाजाचे एक घ्या त्यांना, म्हणजे त्यांचं लक्ष द्यावं, त्यांना मिळालं आलंय गावात.
मुनसाब शेख घे.
घ्या.
सुहास गणपत गुजर.
हा, रणजित सोनवणे,
चला सोनवणे सरपंच
रणजित सोनवणे, रणजित सोनवणे,
समाजातलं राहू द्या, रणजित सोनवणे करा.
रणजित का
रणजित महादेव सोनवणे,
सगळ्याला ही असावं लागतं, सगळ्याला मान्य असावं लागतं किंवा घ्या एक चांगला माणूस घ्या.
नारायण गोरे,
मुनसब सय्यद घ्या.
मुनसाब
रणजित महादेव सोनवणे. हो
मुनसाब
दस्तगीर
रणजित महादेव सोनवणे नको ना,
मुनसाब शेख. कॅम्पवरला बघा कोण कॅम्पवरला आलेत ना.
विनोद पोटबरे सांग की नाव.
पोट बरे लय कोपऱ्यात बघा.
मुनसब पूर्ण नाव काय?
इस्माईल.
मुनसाब सय्यद.
कॅम्पवर लगे ना
वाघ आहे, वाघाचं घ्या.
नारायण गोरे आणि बाळू कापशे का?
कॅम्पवर एक सांगा.
हे विनोद नाव सांगू.
ए भाऊ, सांग की तुझं नाव.
बाळासाहेब कापसे. बाळासाहेब पूर्ण नाव?
श्याम भगवान राऊत.
श्याम भगवान राऊत.
हां, अजून कोण राहिले? कंगडे. हां, वीर साहेब, सांगा तुमचं नाव. सांगा की तुमचं नाव.
हे घ्या सर, विनोद पोटभरे घ्या.
कोण राहिले रे?
वीर ना?
हां, प्रवीण नामदेव धोत्रे.
महिलामध्ये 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 एक प्रतिनिधी घ्यायला लागलो मेंबरचा.
ए थांबा, आमचं काय केलं? आमचं काय केलं?
कशाचं बोल की मग.
तुम्हाला बोलायचं आले मी.
हा
मग आमचे पैसे नेलं काय? घरकुलात नाव नाही, गाव नाही, कुठं आहे नाव?
कुठं नाव आलं?
नावच नाही. कसलं बोलायचं नाही लबाड.
बरं बघू की मग, तुझा आणि माझा व्यवहार आहे की
हा, पैसे द्या मग आता. नाही नाव, नाव आहे का? नाव आहे का?
यार मिटव की.
मी हवार मिटवा. आता नाव आहे का सांगायचं मला
नाही नाही
बरं
लगेच उद्या
आता
बरं मिटून तुझा व्यवहार.
घरकुल, उद्याच घरकुल.
मी आणखी शिकवायला आले कुठल्या यादीत नाव आलं?
मग आलाय ना घरकुल,
ओके, येतो पुन्हा थोड्या वेळाने, ये घरी मिटून दे. आलंय बी घरकुल तुझं.
मग आलाय तर राहू द्या,
हा मग
नाही नाही,
आलाय म्हणा मला.
हा हा आलाय तर राहू दे ना.
हो, कुठल्या यादीत आलेलं नाही.
आता आता तुला दाखवतो ना मी आलंय का नाही, त्याच्यानंतर तुला प- देऊन टा- व्यवहार करून टाकू. तुझा काय विषय?
मग घरकुल आलंच मला नाही दाखवायचं का?
मग आलंय, मग तुम्हाला कसं विचारलं आधी?
घरकुलच द्या. हा, का विचारत नाही मी आज माझं आले म्हणलं सगळ्याच्या नाव आलं, माझ्या घरकुलाला नाव नाही.
आधी कसं नाही विचारलं? मग इथं येऊन विचारली ना. आधी विचारायचं मला बाजूला येऊन की आलंय का नाही म्हणून आधी विचारायचं.
तुम्ही पैसे भरून पैसे भरून लय दिवस झाले, पण तुम्ही का म्हणला का मला माझी गाडी घेतली का?
अगं आधी विचारायचं, अगं आधी विचारायचं, अगं इथं विचारायचं मला आधी. मग ठीक आहे, काय नाही प्रॉब्लेम.
काय विचारायचं, काय विचारायचं का? तुम्ही म्हणला का तुझा घरकुल आले?
बरं ऐक आता, ऐक ऐक, आलं तुझं नाही आलं तर मीच आहे ना तुला.
हा,
काय दुसरे देणार का? हे देणार का तुला पैसे?
नाही नाही, आम्हीच देणार आहेत त्यांना.
मीच
पण मग
नाही नाही,
देणार आहे ना.
म्हणत म्हणलं माझे पैसे घेतले
आम्हीच देणार आहेत.
ही देत नाही तर तुला
आम्हीच देणार आहेत आणि
का नाही? तुम्ही म्हणला का मला
चिंता करू नको. तुझं नाव मी
आम्हीच देणार आहेत.
माझी गाठ घेत घेत घेतली का?
ठीक आहे, ठीक आहे, काय नाही.
नाही नाही, आता घरी पाठवलं तुम्हाला.
सगळं तुला घरकुल आलंय म्हण.
तू पुन्हा ये, पुन्हा ये माझ्यापाशी. तुला जर समजा पैसे घ्यायचे असले तर पैसे देतो, ही देत असं
घरकुल आलं तर घरकुला
नाही नाही, आम्ही घरकुल
नाही नाही नाही, काय
द्यायचं, पैसे
देणार आहेत.
टेन्शन नाही, काय टेन्शन घेऊ नको, काय टेन्शन नको, तुला पैसे देतो, चिंता करू नको.
घेतले घरकुला द्यायचं आता. हा. लय दिवस झालं पैसे दिलेत म्हणूनच आले मी आज.
नाही, ह्यांच्या भरोश्यावर काय बसू नको, हे काय देत नाही तुला
आमचं घरकुला द्या मला.
नाही, आम्ही दिलेत चाळीस
पैसे.
पैसे घ्यायला तुम्ही माघारी दिलेत का?
लोकांना, आम्ही दिलेत
ते मी दिलेलं नाव आहे.
हा,
चाळीस लोकांना, आम्ही दिलेत.
काय नाही, चोर आहे, त्यांचं नको लक्ष देऊ.
आमचं घरकुला द्यायचं मला, घरकुला द्यायचं, पैसे
नाही नाही, चाळीस लोकांना आम्ही दिलेत. हा, असं त्याच्यामुळे घरी पाठवले.
त्यांचं लक्ष देऊ नको.
गरीब गोरगरीब
लबाड आहे ते.
घरकुल द्या मला, पैसे नको मला.
जनतेला घरी पाठवले.
हा.
पैशाचं बंद करा ते.